आनंद दिसतोय आपल्याला. आज फायनलचा गुलाल घेतलेला आहे त्यानं. आज बघूया कोणत्या गावचा आहे आणि कसं कसं त्याचं आत्तापर्यंतचं फायनल वगैरे किती झाले. मालक, पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा आणि त्याचा परिचय.
जमीर शब्बीर सय्यद, मधवापूरवाडी, किन्ही.
त्याचं नाव सांगा.
बदाम.
बदाम किती वर्ष झालं आपल्या दावणीला?
आपला घरचाच खोंड आहे बदाम, घरच्या गाईचाच खोंड आहे. जवळजवळ आता हे एक 2 वर्ष झालं पोहतोय. आदतमध्ये बरेच गुलाल आहेत आणि दुसऱ्यातले बी गुलाल म्हणजे चांगले घेतलेत त्यानं. आता आता उंबरड्याच्या मैदानात त्याला पायाला काच लागल्यामुळं एक 15-20 दिवस आमचे डॉक्टर विशाल डॉक्टर यांच्या म्हणजे सांगण्याहून 15 दिवस बसवला होता त्याला आम्हीच. तर आज 15 दिवसातून खोंड काढून आज गुलाल त्यानं म्हणजे गुलालाच पात्र राहिलेला आहे.
मग आज भरपूर ज्यावेळेस तिकडून आला तुम्ही, मी बघितलं आनंद भरपूर होता, एकदम तुमचा उत्साह मावत नव्हता.
आनंद म्हणजे आमचे शाहरुख मुलांनी कुळक जायचे आणि सचिन कोळेकर हे फिरता फोटोग्राफर, त्यांनी हे नियोजन 11:30 वाजता मला फोन केला की आपला बदाम पळवायचा आहे का? तर म्हणलं शेठ, म्हणलं बैल कुठला आहे? तर ते म्हणले सातारा एक्सप्रेस बलमा आहे. तर आमची भाचे रईस मुलांनी आणि युवराज बर्गे ह्या दोघांना फोन करून मग ह्या पोरांना विचारून हे नियोजन 11:30 वाजता बैल मैदानात ह्यांनी जाऊन आणला घरनं आणि 11:30 वाजता येऊन मग 11:30 वाजता येऊन गाडी 12:30ला पडली. गट काढला चांगलाच सुट्टा.
मग आज आनंद भरपूर आहे टीमला.
आनंद भरपूर म्हणजे गगनात मावना की गुलाल 15 दिवसातून परत कमबॅक केलाय बदामनं आणि सगळी टीम बघा किती खुश आहे.
बरोबर बरोबर.
आपल्या पुरीच्या नावासाठी खास पोहतो, कुमारी तस्मिया जमीर सय्यद मधवापूरवाडी यांचा बदाम.
आणि मोठ्या मापाचा आहे.
मोठ्या मापाचा आहे, अजून दुसराच आहे.
मित्रांनो बघा, एवढा मोठा दुसरा पहिल्यांदाच मी बघतोय. बराच माप मोठा आहे त्याचा.
मोठं माप आहे म्हणजे मडसनाळ काम्याची पैदास आहे. कर्नाटकमध्ये गाई नेली होती, आमच्या ह्या पोरांची इच्छा होती जुनेदची आणि सय्यद सर आमचे हे झाले म्हणजे एक्सपायर झाले, त्यांची इच्छा होती की गाई तिकडं कर्नाटकला न्यायची चांगल्या ओळखीकडं. तर तिथं नेऊन हे बैल त्या म्हणजे बैला काम्याच्या पासून पैदास तयार करून हा बैल आपण तयार केलेला आहे. तर आता ते म्हणजे अपेक्षेनुसार म्हणजे चांगला पोहतोय.
म्हणजे मित्रांनो, हा आपण ह्याची पहिल्यांदा ही मुलाखत घेतलेली आहे. चोराड्यामध्ये पण राहिलेला.
चोराड्यामध्ये बी 2 नंबर केलेलं होतं जीवन ड्रायव्हर सुंदरच्या निनामच्या बैला संघ, तिथे बी गाडी चांगली छान पडली होती.
म्हणजे कायम फायनल आहे जिथं जाईल तिथं.
हो, फायनल आहे. फायनलची भरपूर म्हणजे त्याच्याकडनं म्हणजे अपेक्षा भरपूर, त्या अपेक्षेत खरा उतरतोयच.
त्यामुळे काही विषयच येत नाही.
आणि पैरे पण तुम्हाला मापात भेटते ती.
हो, त्या दिवशी तुमची व्हिडिओ पडल्यापासून चांगले पैरे व्हायला लागले, म्हणजे माणसांची होऊन फोन यायला लागले.
खरं आहे.
त्याबद्दल तुमचं शतश आभार आहे.
काय होतं मित्रांनो, अशी बरीच पळणारी नंदी असते ती, फक्त चर्चा होत नाही.
कारण का गरीब
ज्यावेळेस व्हिडिओ पडत असतो, मुलाखती पडत असतात, त्यावेळेस इंस्टाग्राम असेल, फेसबुक, यूट्यूब सगळीकडं चर्चा होते आणि त्या चर्चेतून असं पैरे भेटते ती. पैरे भेटल्यानंतर आज बघताय तुम्ही, आज देखील त्यांना गुलाल भेटलेला आहे. आता आज तुम्हाला ही बोलायची इच्छा आहे, काय बोलचाल आज, काय इच्छा आहे बोलायची?
घरचा बैल काच पायाला लागून सुद्धा आज पहिल्यांदा म्हणजे बऱ्याच दिवसातनं म्हणजे 15 दिवसातनं आरामावर ठेवून बी आज फायनल राहिला.
हां,
त्याच्यामुळं त्यानं मन खुश केलं आमचं.
बाहेर काय सांगचाल आज?
नाही, बैला सांगावं तेवढं कमीच आहे. बैल पळतो फक्त पायऱ्या वाचून आम्ही हे माणसं आम्हाला पायऱ्याला जरा हे करतात. बैल आमचा दुखांती जाईल तिथं गट, बैल तर कधी नाराज करत नाही. जाईल तिथं गट काढतोयच बैल. सेमीला बी कुठं टाका टाकीत आम्ही आमच्या ह्याच्यामुळं हे होतं, कुठं झुपणी सुटते आहे, कुठं बैल अडकून राहतोय, ह्याच्यात मार खातोय. नाही तर नाही, आम्ही मार तर आतापर्यंत खाल्ला नाही बैला चुकीमुळे. काही मार खाल्ला तर आमच्या चुकीमुळे, त्याच्या चुकी नाही.
आमच्या चुकी.
बैल तर पळतोय, फक्त एवढंच आहे की माणसाने पायऱ्या द्यावं, बैल आणखी नंबरात पळ.
बाई आता दावणीला आनंद आहे, पण जाईल तिथं गुलाल घेतोय. आज ह्या गुलालासाठी ना बरीच तुमच्यासाठी जवान पिढी आहे ना धडपड करते, गुलाल भेटत नाही, पण तुम्हाला जाईल तिथं गुलाल आहे.
प्रत्येकाला बैल भेटला पाहिजे, कारण सगळ्यांची नंदी पळतात, हे जेवढं म्हणायचं.
हां हां
प्रत्येकाचा नंदी पळतो. आणि उंबरड्यात जसं आम्ही बैलाला जशी काच लागली तशी माणसं म्हणायला लागली बाबा की काय नाही बाबा आज मार खाल्लाय, याव झाले ट्याव झाले. तसं त्यांनी त्याच्या मागचं पण त्यांनी जाणून घ्यायला पाहिजे ते दुःख काय ते.
तर आहे मित्रांनो, काय
आणि आम्हाला म्हणजे ना बलमाभर पाहायची लहानपणापासून इच्छा होती की बलमा गाडी पाहायची, ती बदामभर आज पळू आम्ही, इच्छा पूर्ण झाली आमची.
इच्छा पूर्ण झाली.
तर आहे मित्रांनो, बलमा म्हणलं की महाराष्ट्रभर बलमाचं माहित आहे, नाव आहे सातारा एक्सप्रेस बलमा. अजून कोण काय बोलणार आहे, कारण आज गुलाल झालेला आहे, आज भरपूर मनात गोष्टी असतात, काय सांगचाल?
मी माझ्या गाडीत बदाम हा बैल आणलेला आहे.
हा,
एक नंबर केल्यामुळं गटात बसला, सेमीत बसला, त्याला बैलाला माझ्याकडून शुभेच्छा.
आता शेठजी तुमच्याकडे येतो. आता मागच्या वेळेला आपण कॉन्टॅक्ट नंबर दिलेला मुलाखतीत, आता गरज आहे का द्यायची?
आता काय तुमचा व्हिडिओ बघते त्यामुळं काय अडचणीच येत नाही, तरी पाहिजे असं आपण देऊया.
हा हा,
86052 43019.
तुमचं नाव सांगा पुन्हा
जमीर शब्बीर सय्यद, मधापूरवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
आणि कसा पायरा पाहिजे ती पुन्हा एकदा सांगा.
आपल्याला दोन खांदी म्हणजे बैल आतला बाहेरला चालतो बदामसाठी.
फक्त पुढच्या रानात बैल वाढणारा पाहिजे, आपण पहिल्यापासून सांगत आलोय. खाली तळ कमी असला तरी चालतोय बैलाला, पण पुढच्या रानात गाडी ओढून लावली पाहिजे. आत्ता बहुतेक त्याला म्हणजे बैल असा ओढणारा पुढचा म्हणजे त्याच्या मापा त्याच्या कुवतीप्रमाणे भेटेना. आज गाडी चांगली छान पळाली. पण
आता आज ह्यांना तुम्ही नंदी हातात धरायला लावला.
हे आमची दाजी आहे.
दाजी दाजी त्यांचं.
आज काय वाटतंय, आज गुलाला नंदी हातात आहे?
एकदम मस्त वाटते, मनापासून अगदी आनंद वाटतो.
सकाळपासून दाजी चार हेलपाटी कोरेगावातून MIDC मध्ये झाली दाजींची की आपला बदाम किती वेळात आहे, बदाम किती वेळात आहे. मी कामावर होतो पेट्रोल पंपावरती, मी कामाला आहे.
कामावर.
मी कामावर दाजी मला तिथे न्यायला आले की आपला बदाम किती वेळात लागलाय. म्हणलं अहो तिथं आपला रईस आहे, युवराज आहे, ती सांगतात आपल्याला, आपण जाऊया. मग त्यांना पोरांचा फोन आला, ते मला तिथं घ्यायला आले आणि सेमीला मी चालू ऑन ड्युटीला इथं पोचलो. आमचे पेट्रोल पंपाचे मॅनेजर पवार साहेबांचं बी मी मनापासून म्हणजे दिलगिरी व्यक्त करतो, कारण का त्यांनी मला वेळेत वेळ काढून चालू ड्युटीतनं त्यांनी मला इकडे पाठवलं. त्यांचं मी शतशः आभारी आहे.
बघा मित्रांनो, हा सर्वसामान्य बैलगाडा मालकाचा आनंद असतो. आणि डॉक्टर पण आहे, ते डॉक्टरांचे दोन शब्द घेऊया.
या.
डॉक्टर आज गुलालात राहिलेला आहे आणि भरपूर आनंद आहे टीमला सगळ्या.
आनंद असणार, बैल चांगला पोहतोय. त्याला काच लागलेली मागे एक 15 दिवसापूर्वी, काच लागून पण आता एवढा फास्ट रिकवर झालाय तो आणि आज खूप चांगला पळला, अपेक्षा खूप चांगला पळला आणि आता चांगला गुलालाचा मानकरी होईल म्हणजे आता ह्या अपेक्षा आहे.
चालतंय मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया की कायम असा तो त्यांच्या दावणीला गुलाल देईल. धन्यवाद.
धन्यवाद.